हां, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव प्रशांत भालचंद्र कुलकर्णी, मिल कॉर्नर, औरंगाबाद,
बरं, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
आज दिनांक साधारणतः एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण तुमचा इंटरव्ह्यू घेत आहोत. तर सगळ्यात अगोदर अ, मी मॅडमला विचारेल की मॅडम, आपल्या घरामध्ये काय प्रॉब्लेम होता?
आमच्या घरामध्ये म्हणजे हे चिडचिड करायचे, म्हणजे दारू खूप चिडचिड करायचे.
चिडचिड करायची जास्त. हां, आणि सरांना ड्रिंकची सवय होती का?
हो.
हां, किती वर्षापासून सर आपण ड्रिंक करत होता?
साधारणतः वीस वर्ष.
वीस वर्ष झाले होते. आणि या वीस वर्षामध्ये तुम्ही दारू हे व्यसन सोडण्यासाठी अनेक प्रयत्नसुद्धा केले असाल?
हो, भरपूर प्रयत्न केले.
भरपूर प्रयत्न, पण त्या प्रयत्नांना काही यश वगैरे आलं असं वाटत होतं का तुम्हाला?
नाही.
नाही आलं. मग शेवटी तुम्हाला धन्वंतरी कंपनीचं जे हॅबिक्युअर ड्रॉप आहे, हे ड्रॉप तुम्हाला कोणी सजेस्ट केलं?
अ, रास्ते सरांनी.
आज ते सरांनी.
रास्ते सर, हे महेश रास्ते सर. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर. आपण ज्यावेळेस सरांना आपलं हॅबिक्युअर ड्रॉप दिलं त्यावेळेस सरांची काय कंडिशन होती?
त्रासलेले होते, त्या व्यसन सोडायचं होतं, पण ते काही कारणामुळे त्याच्यात ते अडकलेले होते.
हां हां सुटत नव्हतं. अच्छा
तर मी त्यांना एक सहज हे केलं की बाबा हे घेऊन बघा आणि मग बघूत आपण काय ते.
अच्छा, बरोबर. सर, म्हणजे हे ड्रॉप घेण्याच्या अगोदर तुम्हाला रोज कंपल्सरी घ्यावाच लागत होतं, दारू प्यावाच लागत होतं असं वाटत होतं का?
हो, होतं. म्हणजे जवळपास शक्यतो व्हायचा, आठवड्यातनं चार पाच दिवस तर मी कंपल्सरी घेतच होतो. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामुळे झालं की मला थोडी थोडी पॉवर तरी आली की आणि त्यामुळे की नाही.
बरं. नाही, हे ड्रॉप घेण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास व्हायचा?
मला कंपल्सरी घ्यावं लागायचं. असं झालं झोप न येणं,
घ्यावा लागायचे, त्याशिवाय झोप येत न
बेचैन व्हायचे,
बेचैन व्हायचं,
बेचैन व्हायचे.
बेचैनी व्हायची, ड्रिंक करायचं.
अच्छा, ड्रिंक केल्याशिवाय त्यांना झोपच येत नव्हती. जेवण वगैरे कसं होतं अगोदर?
कमी होतं.
जेवण पण कमी होतं.
कमी होतं. बरं. आणि मग हा ड्रॉप कसा दिला मॅडम सरांना?
त्यांना सांगितलं मी आधी, कल्पना दिली. हे म्हटले मला, पण म्हटलं नाही, या ज्या व्यक्तीला आपल्याला द्यायचं आहे त्याला कल्पना द्यावी.
हां हां. अच्छा,
कल्पना देऊन मग दिलं त्यांना. म्हटलं दोन तीन पाच थेंब तुम्हाला सकाळ संध्याकाळ घ्यावं लागतील.
सुरुवात. बरं, मग जेवणातून दिलं का कसं तुम्ही का स्वतः घेतले जिभेवर टाकाय?
त्यांनी स्वतः नाही, त्यांनी स्वतःच घेतले ते, कारण त्यांची इच्छा स्वतःचीच होती, त्यामुळं स्वतःहून घेतले त्यांनी.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. मग हे दिल्यानंतर तुम्हाला कितव्या दिवशी तुम्हाला रिझल्ट वाटायला लागला?
एक आठ
साधारणतः आठ दहा दिवसानंतर मला
आठ दहा
आठ दिवस.
चांगली फील व्हायला लागली की फरक आहे.
दिवसामध्ये. हां, काय फरक जाणवायला लागला सर तुम्हाला?
फरक फरक असं आहे की जेवण जायला लागलं नीट, झोप यायला लागली, त्याच्यामुळे बरंच रिलॅक्स पण व्हायला लागलं, वाटायला लागलं.
अच्छा,
त्यामुळे ते कंटिन्यू झालं आता पण.
कंटिन्यू झालं. आणि तुम्हाला नंतर मग ड्रिंक केलंच पाहिजे किंवा दारू पिलीच पाहिजे असं काही वाटायला लागलं आता?
असं नाही आता.
असं नाही वाटतच नाही.
आता या पोझिशनला तर नाही आहे. आता वाटत नाही. म्हणजे हां, कधी कधी मी घेतो, ड्रिंक्स घेतो, परंतु आता मला का काही ओढलं ओढणं होत नाही, काही नाही, काही नाही. जरी नाही घेतलं तरी मला झोप येते, शांतपणे झोपू शकतो, जेवण नीट जातं, थोडा फरक आहे.
हां हां. अच्छा, ड्रिंक केलंच पाहिजे असं वाटत नाही
असं नाही.
अशी बेचैनी व्हायची ना त्यांना जे.
थोडक्यात. हां हां हां.
की ड्रिंक घ्यावी, जावं आत्ताच्या आत्ता जावं घ्यावी, पण तेही होत नाही आता.
जावंच घ्यावंच मग ते आता होत नाही, घेतलंच पाहिजे असं बंधन वाटत
ते होत नाही.
नाही.
वाटत नाही.
नाही थोडक्यात. मग आता तुमची भूक वाढली असं वाटतंय का तुम्हाला?
हो, शंभर टक्के तो फरक तर शंभर टक्के आहेच आहे.
भूक वाढली, जेवण चांगलं झालं आणि चेहराही थोडा फ्रेश वाटतोय त्यांचा, खुल्यासारखा वाटतोय.
थोडंसं फ्रेश वाटतं.
तर एकंदरीत या हॅबिक्युअर ड्रॉपबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
समाधानी.
बरं सर, असे काही लोक आहेत की ज्यांना हा त्रास आहे, जे अनेक वर्षापासून दारू पित आहे, ज्यांना सोडायची आहे किंवा ज्यांच्या घरच्यांना सोडवायची आहे, तर अशा लोकांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
हं. तर जरूर घ्यावा त्यांनी, त्यांना जरूर देण्यात यावं. त्यांच्याकडे जाऊन त्यांना जे घेत नसेल तर आहे न सांगता दिलं तरी हरकत नाही, कारण त्यांना स्वतःलाच आठ दिवसात कळायला लागतं की समथिंग is different, काहीतरी फरक पडतोय आपल्या बॉडीमध्ये, आपल्याला काहीतरी होत आहे.
नाही सांगता दिली तरी.
आणि
मग स्वतः
अच्छा.
आत्ता मी एक आत्ता
त्यांची इच्छा असेल.
हां.
आत्ता मी एकांना सजेस्ट केले पण आणि दिलेलं पण आहे, त्यांचा पण मी बघून आलो, त्यांची पण आत्ता हेल्थ चांगली आहे.
बर
जे पहिले जे होते त्याच्यापेक्षा त्यांची हेल्थ चांगली आहे, बरीच चांगली आहे.
बर. खूप चांगले आहेत.
त्यांच्या घरच्यांनी पण सांगितलं की हे औषध ओके आहे म्हणून आम्हाला. ॲक्च्युली त्यांनी तर सुरुवातीला त्यांना पाच पाच ड्रॉप सांगितले होते, पण ते एवढे हॅबिच्युएड होते आणि त्यांच्या आई होत्या, त्या प्रेम वाढत त्यांनी दहा दहा ड्रॉप दिले.
बरोबर बरोबर. हं, हं.
त्यांना शेवटी आम्हाला दुसऱ्या दिवशी जाऊन सांगायला लागले की एवढे ड्रॉप नका देऊ.
अच्छा, पाच पाच ड्रॉप.
अदरवाईज त्यांना सुरुवातीला काय त्रास होईल.
मॅडम, तुमचा काय सल्ला राहील अशा लोकांसाठी की त्यांनी हे जरूर घ्यावं, वापरून बघावं, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला
त्यांनी हे जरूर घ्यावं. वापरून बघावं. जसा यांना फायदा झाला आहे तसं मलाही वाटतं की प्रत्येकाला ते मिळावं <laughs> जे घेतात ड्रिंक्स.
सगळ्यांना. बरोबर बरोबर. म्हणजे याबद्दल आम्ही रास्ते सरांचेही आभार मानतो की त्यांनी तुमच्यापर्यंत हे औषध प पाठवलं. धन्यवाद sir.
धन्यवाद.
Thank you sir. Thank you madam.
Thank you.
Okay.